कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण खोपोली महामार्गावरती आंबेघर हद्दीत सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास पेण दिशेकडून येणाऱ्या पल्सर मोटारसायकलवरून प्रवास करणारा जय बलराज पगारे आपल्या पत्नीसह छोट्या मुलाला घेऊन अलिबाग ते बदलापूर असा प्रवास करत होता. खोपोली बाजूकडून पेणकडे येणारी चार चाकी गाडी समोरून ठोकर मारून अपघात केला असून यामध्ये दुचाकीस्वार जय बलराज पगारे व पत्नी इंद्रायणी व मुलगा रिधान हे जखमी झाले असून सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे. सदर घटनेत सफेद रंगाची टाटा कंपनीची गाडी दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वार, त्याची पत्नी व मुलगा समोरील बाजूस रस्त्यावर उडाला. याचवेळी याच दिशेने येणाऱ्या बस चालकाने प्रसंगावधान दाखवत बस नियंत्रित केल्याने पगारे कुटुंब सुदैवाने वाचलंय. या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार पाटील हे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत.